महाड ते बदामी आणि हंपी सायकल प्रवास डॉक्टर संजय मापारा आणि गिरीश हडप यांचा सहाशे किलोमीटरचा प्रवास महाडकरांसाठी एक अभिमानास्पद गोष्ट महाड येथील डॉक्टर संजय मापारा वय एकोणसत्तर व गिरीश हडप वय एकोणचाळीस यांनी आज दिनांक पाच रोजी सकाळी महाड ते बदामी व हम्पी हा सहाशे किलोमीटरचा प्रवास सायकलने सहा दिवसात यशस्वीरित्या पूर्ण केला त्यांच्या या कामगिरीमुळे महाडच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेलाय एकोणसत्तर वर्षीय डॉक्टर संजय माप्रा यांनी दाखवलेली इच्छाशक्ती महाडकरांना भूषणावर आहे तर त्यांना साथ देणारे गिरीश हडप हे डिफलॉन येथे ते महाड एमआयडीसी या कंपनीमध्ये कर्मचारी आहेत या दोघांवर होऊ लागलाय सुमारे सहा दिवसांपूर्वी एकोणतीस नोव्हेंबर रोजी या दोघांनी प्रवास सुरू केल्याची माहिती या दोघांच्या कुटुंबियांकडून दिली होती महाड ते महाबळेश्वर एकोणसाठ किलोमीटर महाबळेश्वर सातारा रेहमतपूर विटा एकशे तीस किलोमीटर विटा तासगाव मिरज तेरडल एकशे पंधरा किलोमीटर टेरर महालिंगपूर मुधोळ बदामी एकशे पंधरा किलोमीटर बदामी पट्टणकल्लू कल्लू इलकल एकोणसाठ किलोमीटर इलकल होस्पेट हंपी एकशे दोन किलोमीटरचा प्रवास आज सकाळी त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केला आज हंपी शहरामध्ये फिरून उद्या पुणे मार्गे रेल्वेने ते महाडला परत येणार असल्याचं त्यांच्या कुटुंबियांकडून सांगण्यात आलंय यापूर्वी मागील वर्षी अठरा जानेवारी रोजी या दोघांनी अलिबाग तर दोन हजार बावीस मध्ये गोवा येथे सायकल प्रवास केला होता बालरोग तज्ज्ञ म्हणून महाड परिसरात सुप्रसिद्ध असलेल्या डॉक्टर संजय मपारा यांचे सायकल प्रेम सुपरिचित आहे त्यांना गेल्या काही वर्षात त्यांच्यापेक्षा कितीतरी वर्षांनी तरुण असणाऱ्या गिरीश हडप या महाड औद्योगिक वसाहतीमध्ये काम करणाऱ्या तरुणानं साथ आहे मपारा यांनी सत्तराव्या वर्षी दाखवलेली इच्छाशक्ती व धैर्य आजच्या तरुण पिढीसाठी प्रेरणादायी आहे या दोन महाडकर नागरिकांनी नवा अध्याय लिहिला असल्याची प्रतिक्रिया ज्येष्ठ नागरिक तसेच विविध सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली तरुण पिढीनं या दोघांकडून प्रेरणा घेऊन अशा पद्धतीच्या साहसी मोहिमांमध्ये सहभागी व्हावं अशी अपेक्षा व्यक्त होतीये